मुंबईमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, त्यामुळे कोणताही अलर्ट नाहीये. पुण्यामधल्या घाटमाथ्यावरच्या परिसरासाठी ऑरेंज अलर्ट आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा पुणे आणि या परिसरामध्ये देण्यात आलाय. तिकडे नाशिक, सातारा आणि कोल्हापूरमधील घाट परिसरामध्ये देखील काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि या भागामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. संपूर्ण विदर्भामध्ये आज काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासोबत पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये देखील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि त्यामुळे वाऱ्याचा वेग इथे चाळीस ते पन्नास किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. इतर जे काही मराठवाड्यातले जिल्हे आहेत त्यापैकी जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांसाठी सध्या येलो अलर्ट जारी करण्यात आला. पुण्यामध्ये काल दुपारच्या नंतर पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरण क्षेत्रामध्ये पाऊस अद्यापही कायम आहे. खडकवासला धरणामधून मुठा नदीच्या पात्रामध्ये पंधरा हजार क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग करण्यात आला आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
पुण्यात पहाटेपासूनच पावसानं विश्रांती घेतली असली तरीही अनेक भागात अजूनही रिपरिप पाऊस सुरू आहे आणि मी सध्या पुण्यातल्या झेडब्रिज परिसरात आहे, डेक्कन परिसरात आहे. खडकवासला धरणातनं तेरा हजार क्युसेकनं धरण साखळीतनं पाणी मुळामुठा नदीत विसर्ग करण्यात येतोय. काल दुपारपासून हा या विसर्गाला सुरुवात झाली होती आणि त्याच्यानंतर टप्प्यानं हा विसर्ग वाढवण्यात आला आणि आजूबाजूचे जे गावं आहेत, वस्त्या आहेत, नदीपात्रालगत जे गावं आहेत त्या सगळ्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हटलं जातं आणि आज संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असू दे किंवा संत तुकाराम महाराजांच्या पालख्या, या दोन्ही पालख्या पुण्यात दाखल होणार आहेत. दुपारपासूनच वारकरी पुण्यात दाखल व्हायला सुरुवात होणार आहे आणि या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी पुणेकर जेवढे सज्ज आहेत तेवढाच पाऊस देखील आपल्याला सज्ज बघायला मिळतोय. आणि संध्याकाळच्या वेळेस जर आपण बघितलं तर काही प्रमाणात पावसाची शक्यता सांगण्यात आली आहे. नदीपात्रात असू देत किंवा आजूबाजूच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. काल जसं पावसानं पुण्याला झोडपलं तसं आज इतक्या पावसाची शक्यता हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आली नाहीये. मात्र जर पावसाचा जोर वाढला तर याचा परिणाम वारकऱ्यांवर होऊ शकतो आणि वारीवर पावसाचं सावट देखील दिसू शकतं. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह शिवानी पांढरे, ABP Majha, पुणे.
तिकडे नाशिकमध्ये सुद्धा काल संध्याकाळपासून पावसानं विश्रांती घेतली आहे आणि यामुळे गोदावरीच्या पाण्याच्या पातळीमध्ये चांगलीच घटही झाली आहे. गोदावरीची पूरसदृश परिस्थिती सध्या कमी झाली आहे. काल दुतोंडा मारुतीच्या कमरे इतकं पाणी होतं आणि आता हे पाणी ओसरलंय. नदीकाठची मंदिरं सुद्धा आता दिसू लागली आहेत आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
काल सायंकाळपासून नाशिकमध्ये पडणाऱ्या पावसानं काही प्रमाणामध्ये विश्रांती घेतली आणि त्यामुळेच गोदावरी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये घट आलेली आहे. आपण आता रामकुंड परिसरामध्ये आहोत. काल हा संपूर्ण परिसर पाण्याखाली गेलेला होता. जे वाहनतळ आपण बघतोय ते वाहनतळ पाण्याखाली गेले होतं. नदी काठावरची जी मंदिरं आहे ती मंदिरं देखील पाण्याखाली गेलेली होती. मात्र सायंकाळ नंतर रात्री देखील पावसानं विश्रांती घेतली आणि गोदावरी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये घट झालेली आहे. समोर आपल्याला अहिल्याबाई होळकर पूल बघायला मिळतोय. तिथून काल रात्री नऊ वाजेपर्यंत पाण्याचा विसर्ग हा साधारणतः दोन हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग हा केला जात होता, तो देखील आता कमी झालेला आहे. त्यामुळे गोदा काठावरचे मंदिरांचं दर्शन इथल्या भाविकांना होत आहे. आणि जो दुतोंड्या मारुती आपण बघतोय त्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत काल पाणी आलेलं होतं, आता पायाच्या खालीही हे पाणी गेलेले आहे. त्यामुळे परिस्थिती ही नियंत्रणामध्ये आलेली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सकाळपासूनच इथे साफसफाई केली जात आहे. आता जरी काही प्रमाणामध्ये पाण्याची पातळी कमी बघायला मिळत असली तरी देखील ज्या वेळेस धरणाचा विसर्ग हा रामकुंडापर्यंत येईल त्यावेळेस नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये काही प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. गंगापूरच नव्हे तर दारणा धरण, पालखेड, नांदूर मध्यमेश्वर या धरणांमधनं देखील पाण्याचा विसर्ग हा सुरू झालेला आहे. त्यामुळे हे सर्व पाणी नगर मार्गे मराठवाड्यामध्ये म्हणजेच जायकवाडीच्या दिशेने झेपावणार आहे. त्यामुळे नाशिकमध्ये आलेल्या पावसाचा, गोदामाईच्या पूरस्थितीचा मराठवाड्यातील जनतेला नक्कीच दिलासा मिळणार आहे. कॅमेरामन kiran katare Mukul Kulkarni, ABP Majha, Nashik.
Raigad जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाने काहीशी उसंत घेतली आहे, विश्रांती घेतली आहे. अंबा, कुंडलिका, पाताळगंगा, सावित्री या नद्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये चांगलीच घट झाली. जिल्ह्याला आज हवामान विभागाकडून येलो अलर्ट सुद्धा जारी करण्यात आला. तर नागोठण्यामध्ये पुराचं पाणी ओसरल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मात्र शहरामध्ये सध्या चिखलाचं साम्राज्य पसरलंय.